वाघेश्वर मंदिरापासून समोर पाहिलं तो आहे विसापूर, तो आहे लोहगड, हा आहे तुंग आणि हा तिकोना. चार किल्ले आपणाला या ठिकाणावरून आपणाला पाहायला भेटत आहेत. व तसेच या समोरच्या बाजूस मोरगिरी आहे, या बाजूला कोरीगड व याच्या बॅक साईडला घनगड व तैलबैला हे सुद्धा किल्ले आहेत. हा पुण्याहून आलेला रस्ता आहे. असाच हा तिकोना किल्ल्याकडे गेला आहे, तुंग तिकोना. व समोर पाहू शकतो वाघेश्वर. या रस्त्याने आपणाला सरळ एक पाच मिनिटं जायचं आहे, मंदिरापाशी पोहोचून जाऊ. वाघेश्वर मंदिरापाशी आपण आल्यानंतर आपणाला या अशा प्राचीन समाधी पाहायला भेटत आहेत. या ठिकाणी एक आहे आणि हनुमानजीची मूर्ती याच्या बाजूला बाजूला दिसत आहेत. हे मंदिर मुख्य मंदिर या ठिकाणी एक आहे. वीरगळ पायऱ्या आहेत मंदिराला, पिंड आहे. अशा खूप समाध्या पाहायला भेटत आहेत. अशा व हे मंदिर.
जा जा.
पाणी कधी येतं मग?
असं वाटतं दगडावर दगडी ठेवलीत बघ ना.
हा, ते ह्याच्या का ते शंकराचार्यांचं नाही का ते श्रीनगरचं.
वाघेश्वर मंदिरामध्ये आहे.
इथं तुमच्या फोटो घ्यायचा लाईनीत करा. मी अजून इकडच होतो ना. तेच ते साडेसहा सात पर्यंत होईल.
वाघेश्वर.
वाघेश्वर गावामध्ये असणारे हे भैरवनाथाचे मंदिर आपण पाहत आहे व भैरवनाथाच्या मंदिराच्या समोर आपणाला जे पाहायला भेटत आहे ते आहे वाघेश्वराचे मंदिर. हे पाहू शकतो त्या ठिकाणी पावसाच्या दिवसामध्ये ते पाण्यात असते, फक्त दोन महिने ओपन असते. खूपच सुंदर आहे आणि हे भैरवनाथाचे मंदिर. भैरवनाथ मंदिरामध्ये आपणाला हनुमानरायाचे मंदिर व हे असे भैरवनाथाची मूर्ती पाहायला. आपण वाघेश्वर गावामधील भैरवनाथाच्या मंदिरामध्ये आहे व ही जी घंटा पाहत आहे आपण, ही घंटा सतराशे सदतीस साली जी चिमाजी अप्पांनी वसई मोहीम आखली होती त्या मोहिमेमध्ये पोर्तुगीजांच्या ज्या चर्च होते त्या चर्चमधून आपण जवळपास बऱ्याच घंटा आणल्या होत्या. बऱ्याच ठिकाणी अशा आपणाला आहेत, तर त्याच्यातील ही आपण पाहू शकतोय. ह्या पाहू शकतो या ठिकाणी क्रॉस आहे तो. आणि अशी जर माहिती आपण पाहिली तर पूर्ण ही व्यवस्थित अशी या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. चिमाजी अप्पांच्या वसई मोहिमेतील ही घंटा, प्राचीन घंटा.